नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव प्रणाम वसंत चौगुले, मुक्काम पोस्ट नाझरा, तालुका सांगोला. मी ह्या माझा हा एक हजार झाडाचा प्लॉट आहे डाळिंबाचा, व्हरायटी आहे भगवा. ह्या ह्याच्यामध्ये अं, माझे याचा पहिले इत्रेलचा आहे, अठ्ठावीस एप्रिलचं इत्रेल आहे. त्याच्यानंतर पानगळ होऊन हा नकलून प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये यायला मला एक जून ते दोन जूनच्या आसपास माझा हा फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट आला आणि एक जूनपासून बारा जूनपर्यंत हा पाऊस हा भरपूर होता. या ठिकाणी हा फ्लॉवरिंगमध्ये पूर्ण प्लॉट असल्यामुळे त्याच्यामध्ये कळी ड्रॉपिंगची समस्या शंभर टक्के जाणवणार होती. त्यामुळे मी ह्या झाडाला किंवा ह्या सेटिंगसाठी होण्यासाठी ICON four G नावाचे जे कॅन आहे ते ICON four G ह्या झाडासाठी मी एकरी एक कॅन म्हणजे एकरी पाच लिटर याप्रमाणे तीन एकरचा प्लॉट आहे माझा हा. त्याच्यामध्ये झाडं बाराशे टोटल, पण दोनशे तुटाळ असल्यामुळे हजारच सांगितलेत मी. ही तीन एकरासाठी तीन केंड मी वापरलेले आहेत. त्याच्यामुळे एक फायदा झाला मला की ह्याच्यामध्ये कळी ड्रॉपिंग झालेली नाही आहे. कळी ड्रॉपिंग फक्त पाच टक्के झाली शंभर टक्केमधली आणि त्याच्यामुळं हा मला मोठा फायदा झाला. आणि एक समान सेटिंग झालेला आहे ड्रॉपिंग न होता त्याच्यामध्ये. आणि हा पाऊस इतका सुरू असताना सुद्धा याच्यामध्ये आगाराचं प्रमाण जे म्हणतो आपण तगारा आगारा जे भाषेत आहे तो तो ह्याच्यामध्ये खूप कमी निघालेला आहे. त्यामुळं हा सेटिंगला मला चांगला फायदा झालेला आहे. सध्या माझ्या झाडावरती शंभर, एकशे दहा, एकशे वीस, दीडशेच्या आसपास फळं भरपूर आहेत आणि झाडाला पेलणारी इतके फळं मी ठेवलेली आहेत. बाकीची फळं एकदा मी सेंड्याची जी आहे ती थिनिंग केलेली आहेत. माझा एक म्हणजे माझा एक प्रामाणिकपणे सल्ला आहे की इतक्या पावसामध्ये मुसळधार पाऊस पडला या ठिकाणी चाळीस मिलीमीटर, सत्तर मिलीमीटर इतक्या प्रमाणात अकरा दिवस रोज पाऊस होता. त्याच्यामध्ये सुद्धा हे प्रमाणात ही मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेलं आहे. हे ह्याचा एकच फायदा आहे की बाबा ही आयकॉन फोर जीच can सोडल्यानंतर की खालून जे मिळणार जे नत्र आहे ते थांबवते आणि ह्याच्यामध्ये फॉस्फरसचं लेवल वाढवून देते. त्याच्यामुळे ड्रॉपिंगची समस्या कमी झालेली आहे. त्यामुळं माझा एक सगळ्यांना सल्ला सल्ला असेल की ICON four G हे सगळ्यांनी सोडलं पाहिजे. आणि मी अजून एक सांगू शकतोय की मी अनुभवलेला हा प्रयोग मी दुसरीकडे पण एक ठिकाणी पाहिला होता की मिरचीच्या प्लॉटमध्ये पाहिला होता. मिरचीला सोडल्यानंतर मिरची चार दिवसाच्या तोड्यामध्ये मिरचीची साईज जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे मी सांगू शकतो की हे सोडणं आपण बारा एकसष्ट सोडतो, साठ वीस सोडतो, झिरो बावन्न चौतीस सोडतो, हे वीस दिवसातून एक कॅन एकरी एक सोडलं पाहिजे असं मला प्रामाणिक वाटतं आणि मी ते या वर्षी म्हणजे सोडलेलं आहे, सुरुवात केलेली आहे, इथून पुढे मी सोडणार आहे. त्यामुळे सर्वांनी ICON four G हा प्रॉडक्ट वापरणं खूप गरजेचं आहे आणि शंभर टक्के वापरावा ही एक माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.